हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत. पाहुणे भांडत होते आले आल्या.
बोल बच्चन, बोल बच्चन पाहुणे.
मला म्हणले थोडा चहा दिला, इंदुरीकर सारखा डायलॉग मारला, कमी चहा दिलाय म्हणून. बोलता येते का नाही?
बोलता येतं का म्हणजे पोहे घेतले तिथे. संपले पोहे दोन घास.
खाऊन घेतले पूर्ण डिशवर पोहे दिले, ते खाऊन घेतले सगळे.
हम्म.
दाजींचं पण झालेत खाऊन, इकडे पण आले. घरी सकाळी पाहुणे वगैरे आले होते, तर ते तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. पाहुणे निघून गेलेले आहेत. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि सकाळपासून बघा पाऊस येतोय आणि गाडी आमची पंक्चर झाली होती. काल पण झाली होती, नाही हा काल पण ना, हो काल पण झाली होती. काल पण दाजींनी पंक्चर काढून आणली होती गाडीची आणि आजसुद्धा पुढचा टायर पंक्चर झाला होता, तर ती पंक्चर काढली. आता स्टेपनी वगैरे लावली होती. दाजी गेले होते पंक्चर काढायला. तर बघा इथं चालले दाजी, चालले टायर जोडायचं काम. जोडलं नाही का? स्टेपनी बसवली का ती? स्टेपनी बसवतोय का? होय. तर दाजी आहेत बिजी आणि इकडं ओम. ओम पप्पाला मदत करू लागतो का नाही? तर चला, दाजीचं चाललंय गाडीचं काम. ती गाडी पंक्चर झाल्यामुळं तर तिचे टायर बदलायला आलेले आहेत. मागचे पाठीमागचे 2 टायर बदलायला आलेले आहेत, ते बदलून घ्यावं लागतील. तर लवकरच बदलणार आहे, सारखीच पंक्चर व्हायला लागली. आणि आबा चाललेत फिरायला. बघा इकडं बॅग वगैरे भरून ठेवली आबांनी, आबांची बॅग भरून ठेवलेली. आबा कुठे चालले तुम्ही? गोकर्ण. गोकर्ण कशाचं मंदिर आहे तिकडं? महादेवाचं मंदिर आहे. आबा आबाची मित्रमंडळी अशी फिरायला चाललेले आहेत गोकर्णाला. तर आबा तिकडे गेल्या मोबाईल आहे ना तुमच्याकडे, व्हिडिओ वगैरे करत जा. तर आबाची बॅग तयार झाली पुण्यातनं गाडी ना तुम्हाला. तर आता आबा जाणार आहेत फिरायला. ठीक आहे, चाललं आबाचे कपडे घालायचं काम आता.
आणि येणार आहे.
कोण येणार आहे
कोण नाही.
मग? तर सकाळपासून पाऊस चालू आहे, इकडं थोडं थोडं येतोय. सकाळी खूप पाऊस झाला आहे ना आबा, आता थोडं थोडं येतोय.
आपण हॉटेल
आणि कशाला आबाचं चाललं तिकडं, दाजीचं चाललं इकडं काम बसवायचं, म्हणून बोला नाही, जरा बिझी आहेत आता, त्याच्यामुळे बोलत नाही आहेत. तर जाऊ द्या, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांना. बाय बाय, बाय बाय कर,
बाय बाय.
बाय बाय. स्टीबी गुतन डोक्यात. बघा आत्ता आमच्या घरी आलेले आहेत केबलवाले. तर आपल्या केबलची म्हणजे टीव्हीची जी केबल आहे ती 4-5 दिवसापूर्वी त्या केबलचं कनेक्शन तुटलं गेलं होतं, म्हणजे वाऱ्यामुळं का कशामुळं. तर ते तुमच्या दाजींनी जोडलेलं आहे. आणि आता त्यांना रात्री फोन केला, म्हटलं तुम्हीच या आणि जोडा, कारण रेंज येत नाही आहे त्याला. एक तासभर टीव्ही चालती, परत बंद पडती. तर म्हटलं या म्हणून, कारण आपण खूप महागाचा रिचार्ज केलेला आहे टीव्हीला आणि ते असं वायफट नको जायला, म्हणून म्हटलं या आणि ते जोडून द्या. तर ते गेले होते कुठं बाहेर त्या दिवशी. कुठे गेले होते तुम्ही?
इंटरनेटचं कनेक्शन द्यायला गेलं.
नाही, त्या दिवशी कुठे तर गावाला गेलते.
हा, ते तुळजापूरला गेलो.
हा, तुळजापूरला गेले होते. तर मग त्यांनी सांगितलं आम्हाला फोनवरती कसं जोडायचं काय, तर त्या आजींनी जोडलं. तर दिसतंय तो TV आता सध्या तर दिसतोय, पण रेंज जाती अचानकच, त्याच्यामुळे दिसत नाही. तर म्हटलं या तेवढं आमचं कनेक्शन जोडून द्या. पाटील म्हणा की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा.
यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आवाज येत नाही.
खूप चॅनल आहे यांचा, पाहत असतो.
व्हिडिओ चांगले व्हिडिओ चांगले तर ते ते पण आमचे व्हिडिओ बघतात.
व्हिडिओ पाहत जा.
तर चला आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. दाजीन ते चाललेत कनेक्शन जोडायला, कारण ते तुटल्या गेले. चहा वगैरे काय पाटील? या माघारी तुम्ही या ना, माघारी चहा करते. तर सगळ्यांना बाय बाय. आता आबा चाललेत फिरायला, तर आबांना सोडवायला पण जावं लागेल. दाजी जातात का बाप्पू येतात सोडवायला, काय सांगता नाही यायचं. तर सगळ्यांना बाय बाय.